नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता राया खूपच खुश होऊन डिफिकल्ट त्याचे सर्व मित्र जिथे जमलेले असतात तिथे येतो आणि म्हणतो, वा भावांनो, काय मस्त काम केलं, एकदम प्लॅन सक्सेसफुल झाला ना. आता मात्र सर्वजण खूपच नाराज असतात. तेव्हा लगेच आता राया डिफिकलला मिठी मारतो आणि म्हणतो, काय मस्त ॲक्सिडेंट घडला आहे ना, ओके नाही. आता मात्र लगेच सर्वजण असे नाराज बघून राया विचारतो, काय झालंय? तेव्हा लगेच डिफिकल बोलतो, भावा प्लॅन फ्लॉप झाला. आता मात्र रायाला तर धक्काच बसतो. तेव्हा राया बोलतो, हे कसं शक्य आहे? मी बघितलं तेव्हा सगळं बरोबर झालं होतं. तेव्हा डिफिकल म्हणतो, झालेला सगळा प्रकार आता तो सांगू लागतो आणि म्हणतो, फक्त त्या ओढणीवालीमुळेच हे सगळं असं झालंय. आता मात्र रायाला मिस फायरचा म्हणजे मंजिरीचा खूपच राग येतो. तेव्हा राया म्हणतो, मिस फायर का सारखी सारखी मध्ये येते, मला ना कळतच नाही, सोडणार नाही आता. या बिझनेसमॅनचा गेम आधी वाजवायचा आणि मग मिस फायरचा नंबर. तर इकडे आता जीजी रागातच साडी घेऊन घरात येते. तेव्हा नाना बोलतात, अगं काय झालं? तेव्हा जीजी बोलते, माझ्या मंजिरीचं लग्न मी एक दिवस लावूनच टाकणार आहे. ती शशिकला काय म्हणत होती माहिती आहे की माझ्या मंजिरीची सावली तिच्यावरती पडली रुजिदावरती तर अपशकून होईल. नाही नाही, मी तिला दाखवणारच आहे. तेवढ्यात मंजिरी येते आणि म्हणते, आई जाऊ दे ना गं, काकू कशी आहे तुला माहिती आहे ना, दे बरं सोडून. आणि एखादं जर म्हणालं की गढूळ पाणी आहे म्हणून आपणच तसंच गढूळ व्हायचं का? आपलं नितळ पाणी आहे हे आपल्याला माहिती आहे ना. तेव्हा जीजी बोलते, अगं दरवेळेस आपण असंच चांगुलपणाने वागतो ना, त्यामुळेच तर आपला फायदा घेते ती. तेव्हा मंजिरी म्हणते, जाऊ दे ना गं जीजी, हस ना गं आता. आता लगेच जीजी हसू लागते. तेव्हा नाना मनाशीच म्हणतात, खरंच आपली लेक किती हुशार आहे, आता तर आईला समजवायला लागली. तर इकडे आता राया व त्याचे सर्व मित्र आता तोंडाला रुमाल बांधून बिझनेसमॅनच्या घरात घुसलेले असतात. बाहेर वॉचमॅनच्या आता डोक्याला मार देत ते आता घरात घुसलेले असतात. तर इकडे आता लगेच ती बिझनेसमॅनची बायको खूपच घाबरलेली असते. ती तिच्या नवऱ्याला म्हणत असते, मला खूप भीती वाटते हो, तो म्हातारा ठीक तर असेल ना? तेव्हा लगेच तिचा नवरा बोलतो, अगं मी सगळीकडे चौकशी केली, पोलीस स्टेशनमध्येही केली आणि हॉस्पिटलमध्येही केली, असा कुठलाही ॲक्सिडेंट नाही घडला. आणि तसंही त्या मुलीने तुझा नंबर घेतला होता ना, मग तिने कॉल केला असता काही झालं असतं तर. तू घाबरू नको बरं, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येतो. तर इकडे आता डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मस्त रंगलेला असतो. सगळेजण गाणी वगैरे म्हणत असतात. तेव्हा शशिकला बोलते, आता गाणी वगैरे बाद झाले, चला बरं आता ओवाळणी करून घेऊया. वहिनी चला आज तुमच्या हस्ते ओवाळून घेऊया. तेव्हा लगेच त्या वहिनी बोलतात, अगं रुजिदा, आईकडून डोहाळ्याचे सगळे हट्ट पुरवून घेतले ना? तेव्हा रुजिदा म्हणते हो. तेव्हा शशिकला बोलते, मग शशिकला काही कमी आहे का? ती जे जे म्हणेल, जेव्हा जेव्हा म्हणेल ते सगळं ही शशिकला करू शकते.
तेव्हा लगेच आता वहिनीला शशिकला बोलते, चला चला घ्या ओवाळणी करून, तुमचा मान आधी. तेव्हा लगेच रुजिदा बोलते, ए आई, एक इच्छा राहिली माझी डोहाळ्याची, ती पूर्ण करशील? तेव्हा शशिकला बोलते, हो, तू म्हणशील ते पूर्ण होईल, सांग पटकन. तेव्हा रुजिदा बोलते, माझ्या बाळाची इच्छा आहे आज पहिली ओवाळणी मंजू मावशीच्या हस्ते व्हावी. आता मात्र शशिकलाला खूपच राग येतो. तेव्हा ती म्हणते, कशाला? तेव्हा लगेच रुजिदा बोलते, बघ बाई, तुला माझी डोहाळीची इच्छा पूर्ण करायची की नाही? आता सर्वजण शशिकलाकडेच बघू लागतात. तर इकडे आता राया व त्याचे सर्व मित्र आता त्या बिझनेसमॅनच्या घरात घुसलेले असतात. आता मात्र ती बिझनेसमॅनची बायको तिच्या नवऱ्याला म्हणत असते, खरंच ती मुलगी आज वेळेवर धावून आली आणि तिच्यामुळेच आज मी वाचले, खरंच खूप उपकार होतील तिचे. त्याच वेळेस सर्व लोकांना बघून आता मात्र ती खूपच घाबरते आणि जोरात ओरडते. तेव्हा लगेच तिचा नवरा विचारू लागतोय, कोण आहात तुम्ही गुंड आणि इथे का आला आहात? आता लगेच राया व त्याचे मित्र त्या दोघांनाही खुर्चीवरती बांधून टाकतात. तर इकडे आता लगेच सुशिकला आणि रुजिदा दोघेही आता मंजिरीला आवाज दे असं म्हणत असतात. तेव्हा सुशिकला मंजिरी मंजिरी असा आवाज देते, पण मात्र मंजिरी काही आवाज देत नाही. तेव्हा सुशिकला बोलते, बघ तुझी ती मंजिरी माजुरडी, एवढा तिला आवाज येत नाही, बघ किती मान घेते. तेव्हा रुजिदा बोलते, एक प्रेमाने हाक मार, मंजिरी लगेच बाहेर येईल. तेव्हा सुशिकला आता प्रेमाने आवाज देऊ लागते. मग आता आतमधून जीजी बाहेर येते आणि म्हणते, काय आहे? तेव्हा सुशिकला म्हणते, मंजिरीला आवाज देत होते, ऐकू नाही येत का तिला? तेव्हा जीजी बोलते, मंजिरीलाही ऐकू आलं आणि मलाही. पण कसं आहे ना सुशिकला, बिना आमंत्रणाचं कोणीही येत नाही. बघ सगळ्यांना आता जीजी विचारू लागते, तुम्हाला जर बोलावलंच नाही तर ऐनवेळी तुम्ही याल का कार्यक्रमाला? तेव्हा सर्व बायका म्हणतात नाही. तेव्हा जीजी बोलते, मग माझी मंजिरी कशी येईल? तिला रीतसर आमंत्रण द्यायला हवं होतं की नाही? तेव्हा लगेच आता शशिकला म्हणते, मंजिरी. तेवढ्यात मंजिरी बाहेर येते. तेव्हा सुशिकला बोलते, बघ माझ्या मुलीच्या आज डोहाळे आणि तिच्या सगळ्या इच्छा मी पूर्ण करणार आहे. मग तिची इच्छा आहे पहिली ओवाळणी तू करावी, त्यामुळे तुला प्रेमाने रीतसर आमंत्रण देते. आता मात्र लगेच मंजिरी समोर येते आणि तर रुजिदाला ओवाळू लागते. तर रुजिदाला खूपच आनंद होतो. तर मंजिरी आता रुजिदाची ओटी भरते. हे सगळं बघून जीजीलाही खूपच बरं वाटतं. त्यानंतर मग आता नाच गाण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. तर इकडे रायाने आता बिझनेसमॅन आणि त्याच्या बायकोला खुर्चीला बांधून टाकलेलं असतं. तेव्हा राया म्हणत असतो, ए चल पटकन, अण्णावर केस केली ना, त्यावर हे कागद आहे, यावर सही कर आणि दुसरा कागद, जी तुझी जमीन आहे ती अण्णाला हवी आहे चांगल्या कामासाठी, ती त्याच्या नावावर करते, अण्णाच्या नावावर करते पटकन जमीन हा. तेव्हा तो बिझनेसमॅन बोलतो, नाही नाही, म्हणजे आमचीच जमीन आणि आम्हालाच धमकी देताय, शक्य नाही हा, हे जमणार नाही.
आता मात्र बिझनेसमॅनची बायको खूपच घाबरलेली असते. ती म्हणत असते, करा ना सही, मला खूप भीती वाटते. तेव्हा राया म्हणतो, सकाळचं ते म्हातारं ॲक्सिडेंट झालेलं ते हॉस्पिटलमध्ये पार जायवरती आहे, बघ ते जाण्याआधी पटकन सही कर, नाहीतर खूप अवघड होऊन जाईल. तर इकडे आता डोहाळेत नाचगाण्याचा कार्यक्रम चालू असतो. त्याच वेळेस मंजिरीला आठवतं, अरे बापरे, त्या काकूंना तर मी फोन केलाच नाही, त्या खूप टेन्शनमध्ये असतील ना. तेव्हा ती रुजिदाला बोलते, मी आलेच 5 मिनिटात, असे म्हणून आता लगेच ती त्या बिझनेसमॅनच्या बायकोला कॉल करते. आता मात्र इथे राया व सर्व गुंड म्हणतात, कुणाचा फोन वाजतोय? तेव्हा राया तो बिझनेसमॅनला बोलतो, फोन पण तुझ्यासारखाच कुटकुटा दिसतोय, डिफिकल्ट बंद करतो फोन, बंद कर, असे म्हणून कट करतात. तर इकडे मंजिरी बोलते, फोन का कट केला असेल यांनी, पुन्हा लावून बघते. तेव्हा राया म्हणत असतो, पटकन सही कर. तर आता लगेच पुन्हा फोन वाजू लागतो. तेव्हा राया म्हणतो, स्पीकरवरती टाक, टाक स्पीकरवरती. तर आता लगेच मंजिरी म्हणते, हॅलो हॅलो काकू, मी मंजिरी बोलते, सकाळी भेटले होते ना, ते ॲक्सिडेंट झाला तेव्हा. आता मात्र राया म्हणतो, मिस फायर इथे पण आली का? तर आता लगेच डिफिकल्ट फोनचा आवाज बंद करतो आणि म्हणतो, हा नाही एवढंच बोलायचा, असे म्हणून आता जबरदस्ती ते बिझनेसमॅनला जेच त्याच्या बायकोला फोनवरती बोलायला लावतो. तेव्हा ती म्हणते, हा हा बोल. तेव्हा मंजिरी बोलते, हो काकू, सकाळी जो ॲक्सिडेंट झाला ना तो सगळा बनाव होता, सगळं खोटं होतं. आता मंजिरी सगळं खरं सांगून देते. आता मात्र या दोघांनाही धक्काच बसतो. तेव्हा रायाला मात्र राग येतो, तो लगेच जोरदार दिशी तो फोन आदळतो आणि फेकून देतो. तेव्हा लगेच इकडे फोन बंद होतो. तेव्हा मंजिरी बोलते, अशा काय आहे त्या, फोन का बंद केला असेल? तेव्हा राया लगेच आता त्या बिझनेसमॅनच्या बायकोच्या डोक्याला बंदूक लावतो आणि म्हणतो, पटकन सही कर, नाहीतर तुझ्या बायकोला मारून टाकेल. तर आता ते दोघेही खूपच घाबरलेले असतात. तर राया मनाशीच म्हणतो, माऊली मला माफ कर, पण काय करणार आहे, अण्णाच्या कामासाठी मला तुझ्यावरती बंदूक उकरावी लागते, नाहीतर मी स्त्रियांचा खूप आदर ठेवतो, पण मला माफ कर. आता लगेच तो बिझनेसमॅन त्या पेपरवरती सह्या करतो. राया मात्र खूपच खुश होतो. तेव्हा डिफिकल्ट बोलतो, भावा काम झालं की? तेव्हा राया म्हणतो, नाही अजून काम झालं नाही, अजून तर त्या मिस फायरला बघायचे, चला तिकडे, असे म्हणून आता सर्वजण इकडे निघालेले असतात. तर इथे जीजीला आता सीमा मावशीचा फोन येतो. तेव्हा लगेच जीजीला ती बोलते की मंजिरीसाठी एक चांगलं स्थळ आहे, घेऊन येऊ का? तेव्हा जीजी म्हणते, हो हो, मंजिरीचा आज मूडही चांगला आहे, कारण रुजिदाच्या डोहाळीचा कार्यक्रम आहे ना, ये तू सगळ्या पाहुण्यांना घेऊन ये. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मंजिरीला आता पाहुणे बघायला आलेले असतात. आता मंजिरी साडी घालून त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. त्याच वेळेस आता लगेच मंजिरीला बघण्यासाठी आलेली ती बाई बोलते की लग्न म्हणजे एक सौदाच असतो, त्यामुळे काय देणार तुम्ही? तुमच्या मुलीचं लग्न आहे ना, मग आम्हाला काय देणार? आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी बोलते, ज्या घरात मुलीचा सौदा होतो ना त्या घरात मला लग्नच करायचं नाही आहे. तेव्हा लगेच ती बाई बोलते, कशी बोलते ही मुलगी, काही संस्कार वगैरे आहे की नाही हिला? त्याच वेळेस राया तिथे येतो आणि म्हणतो, अशी मुलगी असल्यानंतर आईबापांना ऐकूनच घ्यावं लागणार. तेव्हा लगेच मंजिरी आता रायाला बोलते, ए गप्प बैस तू, आणि तुझ्यासारखा दिवटा असल्यानंतर आईबाप तर तू जन्म झाल्यानंतरच मेले असतील. आता मात्र रायाला खूपच राग येतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.